नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. कालच्या प्रमाणेच कालचाच विषय म्हणजे बदलापूर प्रकरणातील एन्काउंटरचा, अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचा विषय मी घेऊन आज पुन्हा एकदा आपल्यासमोर आलो आहे. आणि याचं कारण म्हणजे हा योगायोग आहे की घडवून आणलेला आहे अशी चर्चा सुरू झालेली आहे. काहींचं मत आहे की हा एन्काउंटर घडवून आणलेला आहे कुणाला तरी वाचवण्यासाठी. काहींचं मत आहे की हा योगायोगाने घडलेला आहे. काहींचं मत आहे की जे झालंय ते योग्य आहे आणि काहींचं मत आहे जे झालंय ते संविधानाला धरून झालेलं नाही, लोकशाहीला धरून झालेलं नाही, असे अनेकांचे अनेक मतप्रवाह आहेत. काही जण म्हणतात की याच्यामुळं केवळ आणि केवळ सत्ताधारी पक्षांना फायदा होणार आहे आणि त्यांनी काही गुन्हेगाराला वाचवण्यासाठी हे घडून आणलं आहे. आणि म्हणून मी आज पुन्हा एकदा तो विषय घेतलेला आहे. कोणाचीही बाजू न घेता हा विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे. जे वास्तव आहे ते मांडणार आहे आणि याला नाव शीर्षक दिलेलं आहे मी, योगायोगाने आलेला योग. याची सी I D तपासणी होणार, जे काही घडलेलं आहे ते खरं त्याच्यातून बाहेर येणार. बरं, खरं जरी बाहेर आलं तरी त्याला जर तुमच्या मनासारखं नसेल आणि तुम्ही मानणार नसाल तर याला काय करणार? कारण आपण मागं उदाहरण बरेच पाहिले की न्यायदेवतेचा निकाल म्हणजे सुप्रीम कोर्ट असो, हायकोर्ट असो, त्याचा निकाल जर कोणाच्या मनासारखा लागला तर म्हणायचं की अजून भारतामध्ये सं न्यायदेवता जागी आहे, अजून भारत हा संविधानावर चालणारा देश आहे असं म्हणायचं. परंतु कोर्टानं निकाल जर विरोधात दिला तर मग कोर्ट मॅनेज झालं. असे प्रकरण आपण मागं ऐकलेत का नाही? हे वाक्य नेत्याच्या तोंडून ऐकलेत का नाही? आणि म्हणून जरी सी I D चौकशी झाली आणि मनासारखा निकाल दिला, सी I डीनं निर्णय निर्णय दिला तरच समाधान होणार आहे, नाही दिला तर सी I D manage झालं आहे का नाही? तो ज्याच्या त्याचा विषय आहे. तर माझी आजची वात्रटिका ऐकूया आपण. योगायोगाने आलेला योग कसा आलाय बघा. शिंदेच्या राज्यात, शिंदेच्या जिल्ह्यात जिल्ह्यात योगायोगाने हे झाले आहे.
शिंदेच्या राज्यात शिंदेच्या मतदारसंघात योगायोगाने हे झाले आहे आणि पोलीस शिंदेकडून आरोपी शिंदेचे एन्काउंटर घडून आले आहे. बघा कसं झालंय ते. शिंदेच्या राज्यात शिंदेच्या मतदारसंघात योगायोगाने हे घडून आले आहे आणि पोलीस शिंदेकडून आरोपी शिंदेचे एन्काउंटर झाले आहे. भोग संपल्याशिवाय रोग जात नाही हे अनेकदा सिद्ध झालं आहे. आणि तुकाराम महाराजाचा अभंग सुद्धा आहे, तुका म्हणे भोग सरे आणि गुण येतसे अंगारे. आणि म्हणून जुनी अशी म्हण आहे की भोग संपल्याशिवाय रोग जात नाही हे अनेकदा सिद्ध झालं आहे, पण भोग संपल्यावरच योग येतो हे पहिल्यांदाच लक्षात आलं आहे. कदाचित भोग संपायचा असेल आता सगळ्या माता माऊलींचा, बहिणींचा, याच्यामुळं असंही होऊ शकतं. झालेल्या घटनेतून गुन्हेगारी वृत्तीला यापुढे वचक बसेल काय? प्रश्नार्थक प्रश्न विचारला मी, प्रश्नार्थक चिन्ह आहे माझ्या वात्रटिकेमध्ये. झालेल्या घटनेतून गुन्हेगारी वृत्तीला यापुढे वचक बसेल काय आणि जे होतंय ते चांगल्यासाठी ही म्हण नक्कीच खरी असेल काय? निरागस मुलीवरील अत्याचाराचा नियतीने न्याय केला आहे आणि काहींनी राजकारणासाठी हा विषय भलत्या स्तराला नेला आहे. झालेल्या घटनेतील खरं खोटं तपासून जनता पाहणार आहे. झालेल्या घटनेतील खरं खोटं तपासून जनता पाहणार आहे. तपास झाल्यानंतर जनताच हे पाहणार आहे. आणि तोपर्यंत काहीची वायफळ बडबड मात्र मीडियावर चालूच राहणार आहे. ते तर त्याला पर्याय नाही आता, ते तर ऐकल्याशिवाय गत्यंतर नाही. कारण चॅनल तरी कोणतं लावावं? कुठलंही टीव्हीचं चॅनल लावलं की पुढं तेच आहे वाढून, दुसरं काही बघायलाच मिळेना बातम्यामध्ये. मुख्यमंत्री पदाची खुर्ची म्हणजे जणू कुणाच्या पूर्वजांची मालमत्ता आहे असं व्हायलंय सध्या. कारण त्याच्यापासून बाजूला झालं की ते पटच ना, ते मनाला पटणं आणि ते सहनच होईना. मुख्यमंत्री पदाची खुर्ची म्हणजे जणू कुणाच्या पूर्वजांची मालमत्ता आहे आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याचा त्यांचा उद्देश फक्त सत्ता आहे. ज्याला राजकारण करायचंय ना त्यांचा उद्देश बाकीचा काहीच नाही, काही नाही बाकीचा उद्देश. मुख्यमंत्री पदाची खुर्ची म्हणजे जणू त्यांच्या पूर्वजांची मालमत्ता आहे आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याचा त्यांचा उद्देश फक्त सत्ता आहे. धन्यवाद. माझी आजची ही कविता वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच याला सबस्क्राईब करा, शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.